आज आपण या व्हिडिओमध्ये उद्या एक तारखेपासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, या ऑगस्ट महिन्याचा आजचा शेवटचा दिवस, उद्या रविवारपासून सप्टेंबर महिन्याला सुरुवात होईल. उद्यापासून म्हणजेच एक सप्टेंबर पासून अनेक महत्त्वाचे नियम बदलणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या जीवनमानावर होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया उद्या रविवार एक तारखेपासून काय होणार आहेत महत्त्वाचे बदल. नंबर एक, एस बी आय बँकेच्या ग्राहकांसाठी चांगली बातमी. देशातील सर्वात मोठी सरकारी बँक स्टेट बँक ऑफ इंडियाने अमृत कलश योजनेची मुदत येत्या तीस सप्टेंबर पर्यंत वाढवलेली आहे. आता एस बी आय बँकेचे ग्राहक या विशेष एफ डी योजनेमध्ये येत्या तीस सप्टेंबर पर्यंत गुंतवणूक करू शकतील. बँकेची ही सर्वाधिक व्याज देणारी एफ डी योजना आहे. एस बी आय बँकेच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार एस बी आय बँकेच्या चारशे दिवसांच्या एफ डी वर ज्येष्ठ नागरिकांना सात पॉईंट सात टक्के व्याज दिले जात आहे, तर सर्वसामान्य ग्राहकांना सात पॉईंट दहा टक्के व्याज दिले जात आहे. आता नंबर दोन, रुपे क्रेडिट कार्ड वापरणाऱ्यांसाठी good news. National Payments Corporation of India अर्थात एन पी सी आयच्या नवीन नियमानुसार आता रुपे क्रेडिट कार्ड वापरकर्त्यांना मोठी सुविधा मिळणार आहे. रुपे क्रेडिट कार्ड ग्राहकांनी आता युपीआयचा वापर केल्यास त्यांना सामान्य क्रेडिट कार्ड ग्राहकांप्रमाणे सर्व सुविधा मिळणार आहेत. आता युपीआय ट्रान्झॅक्शन फी देखील रुपे रिवॉर्ड पॉइंट्स मधून कापली जाणार नाही. या संदर्भात एन पी सी आय इंडियाकडून सर्व बँकांना निर्देश देण्यात आले आहेत. हा नवा नियम येत्या एक सप्टेंबर पासून म्हणजे उद्यापासून देशभरात लागू होणार आहे. आता नंबर तीन, सर्व दुचाकी चालकांसाठी महत्वाची बातमी. उद्या एक तारखेपासून म्हणजेच एक सप्टेंबर पासून दुचाकी चालकांसाठी नवा नियम लागू होणार आहे. आता कोणत्याही प्रकारच्या दुचाकीवर जसे की मोटरसायकल, स्कूटी, स्कूटरवर मागे बसणाऱ्यांना हेल्मेट घालणे बंधनकारक असेल. मोटार वाहन कायद्याअंतर्गत हा नियम यापूर्वीच लागू करण्यात आलेला होता, मात्र अनेक शहरांमध्ये त्याचे पालन केले जात नव्हते. आता आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम शहरामध्ये एक सप्टेंबर पासून हा नवीन नियम लागू होणार आहे. या नियमाचे पालन न केल्यास एक हजार पस्तीस रुपयाचे चालान कापले जाईल व तसेच वाहन परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स देखील तीन महिन्यासाठी निलंबित केले जाऊ शकते. आता नंबर चार, सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी मोठी बातमी. फसवणूक करणाऱ्या आणि फेक फोन कॉलचे प्रमाण सध्या झपाट्याने वाढत असल्याने केंद्र सरकारने अशा स्पॅम, फसव्या आणि त्रासदायक कॉलना रोखण्यासाठी नियमात मोठा बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. या नवीन नियमानुसार आता दूरसंचार कंपन्या जसे की Jio, Airtel, B S N L, Vodafone Idea या सर्व कंपन्या त्यांच्या नेटवर्कवरून होणाऱ्या फसव्या व फेक कॉलसाठी स्वतः जबाबदार असतील. मोबाईल धारकांची फसवणूक करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यासाठी केंद्र सरकारची टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडियाने म्हणजे ट्रायने कठोर भूमिका घेतलेली आहे. ट्रायच्या म्हणण्यानुसार जो कोणी आपला मोबाईल नंबर टेलिमार्केटिंग किंवा प्रमोशन कॉलसाठी वापरेल त्याचा नंबर आता दोन वर्षांसाठी बंद केला जाईल, म्हणजे त्याचा नंबर आता दोन वर्षांसाठी ब्लॉक केला जाणार आहे. सरकारने आधीच एकशे साठ नंबर सिरीज सुरू केली आहे, ज्यामुळे फसवणूक रोखता येईल. पण अजूनही अनेक मोबाईल वापरकर्त्यांना व लोकांना खाजगी नंबरवरून जाहिरात, प्रमोशनल कॉल्स येत आहेत. केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने सांगितले की यापुढे आता त्रासदायक फेक फसवे कॉल्स करणाऱ्या लोकांवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. मोबाईल नेटवर्क संदर्भातील ट्रायचा हा नवीन नियम उद्या रविवार एक तारखेपासून देशभरात लागू होणार आहे. नंबर पाच, गॅस सिलेंडरच्या किमती. सरकारी पेट्रोलियम कंपन्या जसे की H P gas, Indian gas, Bharat gas या कंपन्या प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच एक तारखेला घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. उद्या रविवार एक सप्टेंबर रोजी देखील सरकारी पेट्रोलियम कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार यावेळी गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. असे झाल्यास गॅस ग्राहकांना काहीसा दिलासा मिळेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.